श्री स्वामीचरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुवे नम. श्री कुलदेवताय नम. ओम श्री अक्कलकोट निवासी पूर्व दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नम. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वादश गगनसदृश तस्मयादि लक्षण एक नित्य विमलचलन सर्व सानिध्य सूक्ष्मभूत भावातील त्रिगुणरहित सद्गुरु न नमने. ओम रक्तान रक्तवर्णन पद्मरेत्र सहस्रवंदन कथाटोपीचा माला दंडमंडलकार कटाक्षकारक भक्त रक्षक त्रिगुणरहित त्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवात्सल्य कलियुगे स्वामी समर्थ अवतारधारक पहिमान प्रथम अध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धार्थासी देवस्तवन आधार स्वामी चरित्र कोण तेची कथन केलेसी. श्री कर्दरी वनातून आले स्वामी रूपे प्रकटले भावरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीच महिमा वर्णला तृतीय अध्यायी निश्चयी. स्वामींचा करावया छेळ आले दोन संन्यासी खल तोची व्रत सकल चौथ्या माझी वर्णले. मल्हारराव राजा बरोद्यासी त्यांनी न्यावया स्वामीसी पाठवले कारभाऱ्यासी पाचव्यात हे कथन. यशवंतराव सरदार त्यासी दाखवला चमत्कार तयाचे व्रत समग्र सहाव्यात वर्णले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावर भक्ती झडली कोण प्रकारे हे सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होते ब्राह्मणा सभेत ग्रस्त त्यांनी केले दुःखमुक्त आठव्यात हे कथा. खेचुनिया द्रव्यभौत त्यांनी बांधिला सुंदर मठ हे वर्णन समस्त नवव्यात केले. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णले दशम अध्यायात हे ऐकता पुनीत होते सत्याची. अकरावा आणि बाराव्यात तैसेच अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपले. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन हे चौदा अध्याय पूर्ण. सतराक भाविक बसाप्पा तेली सद्भक्त तो कोणी झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळावा सतरावा यात निश्चित व्रत त्याचे वर्णले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू तो दादा बुवा प्रसिद्ध आठव्या अठराव्यात व्रत आले. वासुदेव फडक्याची गोष्ट त्यास आणि तात्यांचे व्रत ऐकले एकोणीसाव्यात सारांश रूपे सत्यपय. एक गृहस्थ निर्दयी त्यासी आले भाग्यपूर्ण तोची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी सानि समाधिस्थ झाले एक एकोणीसाव्यात वर्णले ग्रंथ प्रयोजन कवी व्रत निदले.
पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणिसाव्यात वसंत ऋतू चैत्रमास गुरुवात वैद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माझी माता पतिव्रता. वंदुनिया उभयंता ग्रंथ समाप्त केला. स्वामी दिधला हा वर, जो भावे वाचले ते चरित्र त्यासी अनु अनुरायोग अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल क्रांती, मुखी वसो स्वाम सरस्वती. भावसागर तारुनी अंती मोक्षपद मिळावे तया. श्री स्वामी चरणामस्तु. शुभम भवतु.